करते ते कळेल, पण पवार साहेबांच्याकडे जाऊन काही मागणी केलेली आहे. पण अभय जगतापांच्या सारखा एक तरुण होतकरू धडाडीचा उद्योजक असणारा माणूस लोकसभेत पवार साहेबांच्या वतीनं लढण्याची इच्छा बाळगून आहे, याचा आम्हा सगळ्यांना आनंद आहे. पवार साहेबांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे की महाराष्ट्रातल्या तरुणांनी पवार साहेबांची साथ अजून सोडलेली नाही. आणि म्हणून असे अनेक तरुण आहेत महाराष्ट्रात की जे महाराष्ट्रात पवार साहेबांच्या मागे सक्षमपणानं आज उभा राहत आहेत. परिस्थिती बदलली, अनेक जण आले गेले, आमचा तर पक्ष फोडण्यात आला. आता पुढच्या ह्याच्यात निवडणूक आयोगाचा निर्णय काहीतरी लागेल, आमचा पक्ष आणि चिन्ह आमच्याकडे राहणार का नाही हे निवडणूक आयोग आणि महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सभा अध्यक्षांच्या समोर ठरणार आहे. त्यांनी न्याय द्यायचंच जर ठरवलं आणि कुठं न्याय या देशात अस्तित्वात असेल तर संस्थापक हयात असताना त्यांनी निर्माण केलेला पक्ष त्यांच्याकडून हिसकावून घेतला जाणार नाही, अशी अपेक्षा आम्ही करतो. सगळ्यांनी त्याला विरोध करण्याचं काही कारण नाही, कारण सगळ्यांचाच राम. रामाचं मंदिर सरकारने नाही बांधलं, तिथल्या ट्रस्टने बांधलं, न्यासाने बांधलं, त्याला पैसे सरकारने नाही दिले. जगातनं हिंदू जे रामावर भक्ती करतात त्यांनी देणगी दिली आणि त्या पैशातून 3,500 कोटी उभे करायचे होते, 3,500 कोटी उभे राहिले आणि त्यातून ते मंदिर झालं. अजून शिखर पूर्ण व्हायचं आहे. आपल्या त्या विषयाला विरोध नाही, पण आपले दुसरे प्रश्न जे आहेत, महागाईचे प्रश्न आहेत. पेट्रोल 600 रुपयाचं 106 रुपये झालं, गॅस इथं आमच्या भगिनी फार कमी आहेत बसलेल्या, पण आज गॅस 400 रुपयाचा 1100 आणि 1200 रुपयाला पोहोचला. डिझेल महागलं, सिमेंट महागलं, स्टील महागलं, महागाई प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढली आणि दुसऱ्या बाजूला बेकारीला महाराष्ट्रातला तरुण आणि देशातला तरुण तोंड देतोय. 10% पुढे 11% आज भारतातली बेकारी गेलेली आहे. याचा परिणाम तुमच्या माझ्या जनजीवनाच्या कामकाजावर दैनंदिन व्हायला लागलाय आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी डोळसपणाने आपल्या सगळ्यांचं काम करणं आवश्यक आहे, अशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आपणा सगळ्यांना विनंती आहे. वेळ बराच झालाय. या राज्यात आणि देशात गुंतवणूक कमी झाली, आमचं उत्पन्न जर वाढलं नाही तर आमचे हप्ते थांबतील आणि देश आर्थिक संकटात गेला तर सगळ्यात मोठा हिसका कुणाला बसतो? तर शेतकऱ्याला, शेतमजुराला, झोपडीत राहणाऱ्या माणसाला, कष्टकरी वर्गाला बसतो. श्रीमंताला या फटका बसत नाही. लढाई तिथं गोरे विरोधी देशमुख एवढी मर्यादित नाहीये. तुमच्या डोक्यात गोरेंच्या शिवाय काही दिसणार नाही, पण ह्याच्या पलीकडे जाऊन लढाई आहे मोठी. गोरे तर भारतीय जनता पक्षाचे इथले उमेदवार आहेत. आपण लढायचंय ते या भारताच्या आणि महाराष्ट्राच्या सुरक्षिततेसाठी लढायचंय, पुढच्या पिढ्यांच्या सुरक्षिततेसाठी लढायचंय. आणि म्हणून या महाराष्ट्रातला ओबीसी असेल, या महाराष्ट्रातला मराठा समाज असेल, या महाराष्ट्रातला धनगर समाज, आता पुढे धनगर समाज उपोषणाला बसलाय, त्याला जाऊन भेटणार आहे आम्ही. या सर्व समाजाचे प्रश्न अनुत्तरित ठेवून हे सरकार आता उद्याच्या दिवसात निवडणुकीला सामोरं जाणार आहे. काही अचानक एखादी खास अधिवेशनाची घोषणा एक दिवसाची दोन दिवसाची होईल, मराठ्यांच्या संदर्भात काहीतरी निर्णय घेतला असं दाखवतील. हे सगळं येणाऱ्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीकडे लक्ष ठेवून जर होत असेल तर त्या समाजाची देखील फसवणूक होईल का याची शंका आता लोक व्यक्त करायला लागले, सामान्य यातले तज्ज्ञ व्यक्त करायला लागले.